नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर समितीच्या श्रीनगरमध्ये आज झालेल्या चौदाव्या बैठकीत बहुतांश वस्तू आणि सेवांची कररचना झाली निश्चित. शिक्षण, आरोग्य, उपनगरीय रेल्वे सेवेला जीएसटीमधून वगळलं. पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार पातळ्यांवर आकारला जाणार जीएसटी. वस्तू आणि सेवाकर विधेयक मंजूर करण्यासाठी मुंबईत उद्यापासून राज्य विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता यांना विशेष सीबीआय न्यायालयानं ठरवलं दोषी. आप हवालामार्फत काळा पैसा पांढरा करत असल्यामुळेच केजरीवाल यांनी विमुद्रीकरणाला केला विरोध, कपिल मिश्रा यांचा आरोप. आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं तर शिवसेना सरकार पडू देणार नाही, उद्धव ठाकरे यांचं निवेदन. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर इथं जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवाकर विषयक समितीची चौदावी बैठक आज संपली. या बैठकीत बहुतांश वस्तू आणि सेवांची कररचना निश्चित करण्यात आली आहे. आरोग्य आणि शिक्षण सेवांना जीएसटीमधून वगळण्यात आलं आहे. तसंच मेट्रो, उपनगरी रेल्वे सेवा, धार्मिक प्रवास, हज यात्रा या प्रवास सेवांवरही जीएसटी आकारला जाणार नाही. पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार पातळ्यांवर जीएसटी आकारला जाणार आहे, अशी माहिती जेटली यांनी या पत्रपरिषदेनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. वाहतूक सेवेवर पाच टक्के कर आकारला जाईल. हॉटेल व्यवसायासाठी चार स्तरात कररचना करण्यात आली आहे. यानुसार पन्नास लाखपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या हॉटेल व्यावसायिकांवर पाच टक्के, नॉन एसी हॉटेल्सना बारा टक्के, मद्य परवाना असलेल्या एसी हॉटेल्सना अठरा टक्के तर पंचतारांकित हॉटेल्सना अठ्ठावीस टक्के जीएसटी आकारला जाणार आहे. दूरसंचार आणि वित्तीय सेवांवर अठरा टक्के जीएसटी तर रेसकोर्स क्लब, सट्टा आणि चित्रपटगृहांवर अठ्ठावीस टक्के जीएसटी आकारला जाईल. इकॉनॉमी वर्गाच्या विमान प्रवासावर पाच टक्के तर बिझनेस वर्गाच्या प्रवासावर बारा टक्के कर आकारला जाईल. या समितीची पुढची बैठक येत्या तीन जूनला नवी दिल्लीत होणार आहे. एसजीएसटी अर्थात राज्य वस्तू आणि सेवाकर विधेयक मंजूर करण्यासाठी विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. या अधिवेशनात तीन विधेयकं मंजूर करण्यात येणार आहेत. यामध्ये एसजीएसटी विधेयक हे प्रमुख विधेयक, स्थानिक स्वराज्य संस्थांना भरपाई देण्याशी संबंधित असलेलं एक विधेयक आणि एसजीएसटी अस्तित्वात आल्यावर सध्या असलेल्या कायद्यांना रद्द करण्यासंदर्भातलं विधेयक अशी ही तीन विधेयकं आहेत. या अधिवेशनात पहिल्यांदाच रविवारी कामकाज होणार आहे. राज्य जीएसटी विधेयक उद्या विधानसभेत सादर करून त्यावर चर्चा होणार असल्याची माहिती विधानभवनाच्या सूत्रांनी दिली आहे.
जम्मू काश्मीरमधल्या हुरियत नेत्यांचा विघातक कारवायांमध्ये कथित सहभाग आणि लष्कर ए तय्यबाचा प्रमुख हाफिज सईद याच्याकडून मिळणारा निधी यासंदर्भात तपास करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक आज श्रीनगरमध्ये दाखल झालं. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, सुरक्षा दलांवर दगडफेक करणं, शाळा आणि इतर सरकारी आस्थापनांची जाळपोळ करण्याचाही त्यांच्यावर आरोप आहे. सय्यद अली शाह गिलानी यांच्यासह विविध नेत्यांचा यात समावेश आहे. या नेत्यांशी हे पथक चौकशी करेल. कोळसा घोटाळा प्रकरणात माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता यांना आज दिल्लीच्या विशेष सीबीआय न्यायालयानं दोषी ठरवलं. कोळसा मंत्रालयाचे तत्कालीन सहसचिव के एस क्रोफा तसंच तत्कालीन संचालक के सी सामरिया यांच्यासह इतर काही जणांनाही न्यायालयानं दोषी ठरवलं. मध्य प्रदेशातल्या कोळसा खाणींच्या वाटपातल्या अनियमिततेबद्दल न्यायालयानं हा निर्णय दिला. मात्र या प्रकरणात सनदी लेखापाल अमित गोयल यांना निर्दोष ठरवण्यात आलं. या प्रकरणात सोमवारी शिक्षेची सुनावणी होणार आहे. हरित क्रांतीनंतर आता देशात एव्हरग्रीन रिव्होल्युशन म्हणजेच कायम समृद्ध अशा कृषी व्यवस्थेची गरज आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ, हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या fifty years of green revolution या पुस्तकाचं प्रकाशन आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कृषी उत्पादन वाढवणं, भूमी व्यवस्थापन, शास्त्रीय पीक पद्धती, जलसिंचन अशा विविध योजनांच्या माध्यमातून सरकार समृद्ध शेती तयार करण्याचा प्रयत्न करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. डॉक्टर स्वामीनाथन यांची तपस्या खूप मोठी असून त्यांनी देशातल्या प्रत्येक पंतप्रधानांसोबत काम केलं आहे, असं मोदी म्हणाले. ते केवळ प्रयोगशाळेतले किंवा पुस्तकी वैज्ञानिक नाही, तर मातीत रमणारे जातिवंत कृषी वैज्ञानिक आहेत. त्यामुळेच त्यांच्या सूचना कालातीत असतात, अशा शब्दात पंतप्रधानांनी त्यांचा गौरव केला. पी सी केशवन यांनी एम एस स्वामीनाथन यांच्यावर लिहिलेल्या legend in science and beyond या पुस्तकाचंही यावेळी प्रकाशन झालं. संगनमतानं हवालामार्फत काळा पैसा पांढरा करत असल्यामुळेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी विमुद्रीकरणाला विरोध केला, असा नवा आरोप दिल्ली सरकारमधले बडतर्फ मंत्री कपिल मिश्रा यांनी आज केला. कपिल मिश्रा यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन आम आदमी पक्षानं बनावट कंपन्यांकडून देणगी घेतली असा आरोप करत त्याबाबतची कागदपत्रं आज समोर आणली. आम आदमी पक्षात हवाला कंपन्यांचा पैसा असल्याचा आरोप केल्यानंतरही आपनं याबाबत खुलासा केला नाही, असं मिश्रा यावेळी म्हणाले.
हिंमत असेल तर केजरीवाल यांनी राजीनामा देऊन तपासाचा सामना करावा, असं आव्हान मिश्रा यांनी या पत्रकार परिषदेत केलं.
इस देश की जनता ने ईमानदारी के नाम पर तुमको वोट दिया था. हिम्मत है अरविंद केजरीवाल, इस्तीफा देकर दिखाओ कुर्सी से उतर के, क्योंकि ये सारी जांच तुम प्रभावित करते हो, ये सारे डेटा से तुम प्रभावित करते हो. जो आदमी ई वी एम की मशीन को गड़बड़ कर सकता है वो किसी भी चीज को गड़बड़ कर सकता है इस देश के अंदर. अगर हिम्मत है तो कुर्सी छोड़ो, चुनौती देता हूं, कुर्सी से उतर के इस जांच का सामना करो अरविंद केजरीवाल.
पाच एप्रिल दोन हजार चौदामध्ये आपच्या खात्यात या बनावट कंपन्यांच्या देणगीचे पैसे आले, मात्र दोन कोटी रुपयांची देणगी देणाऱ्या कंपन्या अस्तित्वातच नसल्याचं त्यांनी सांगितलं. अरविंद केजरीवाल हेतुपुरस्सर या संदर्भात खोटी माहिती पसरवत आहेत, असा आरोपही मिश्रा यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं तीन वर्ष पूर्ण केली आहेत. देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या सरकारनं अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले. त्याबाबतचा हा वृत्तांत.
देशाच्या विकासासाठी अनेक सरकारांनी भरपूर खर्च केला असला तरी त्या खर्चाचा परिणाम मात्र कमी दिसून येत होता. अर्थसंकल्प सादर होत होता, मात्र त्याला मंजुरी मिळेपर्यंत जून महिना उलटून जायचा आणि मग पावसाळ्यामुळे सहा महिन्यानंतरच प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात व्हायची. मात्र यंदा देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच आधीचं आर्थिक वर्ष संपण्यापूर्वीच यंदाचा अर्थसंकल्प मंजूर झाला आणि त्याची अंमलबजावणीही पहिल्या दिवसापासूनच सुरू झाली.
पहली बार यूनियन बजट अट्ठाईस फरवरी से एक फरवरी हुआ. पहली बार रेल बजट यूनियन बजट के साथ मर्ज हुआ. पहली बार इस देश में आजादी के इतने साल हो गए कि फाइनेंस बिल इकतीस मार्च को पास हो गया.
नीती आयोगाच्या शिफारसींमुळे रेल्वेचा अर्थसंकल्प बनवणं, संसदेत सादर करणं, तो पारित करणं, वेगळा खर्च करणं आणि नंतर सरकारला त्यावर लाभांश देणं या सर्व प्रक्रिया संपुष्टात आल्या. या सरकारनं रेल्वेला राजकारणाच्या चक्रव्यूहातून बाहेर काढून विकासाची चाकं लावून गती देण्याचं काम केलंय. तर कर सुधारणेमध्ये प्रत्यक्ष कराची प्रक्रिया सुरळीत करण्यात आली. तसंच व्यवस्थेत पारदर्शकता आणण्याकरताही अनेक पावलं उचलण्यात आली. अप्रत्यक्ष करात म्हणजे वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीत महागाई आणि विकास यांच्या दरम्यान संतुलन राखता येईल अशी अपेक्षा आहे. भारताच्या चालू आर्थिक विकास दरात आणखी साडेचार टक्क्यांची वाढ होऊ शकते असा अंदाज आंतरराष्ट्रीय अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केलाय.
अर्थव्यवस्थेला मजबूत करण्यासोबतच ती स्वच्छ बनवण्याच्या दृष्टीनंही काळ्या पैशांविरोधात अनेक पावलं उचलण्यात आली. विमुद्रीकरणाचा ऐतिहासिक निर्णय हा त्यांपैकीच एक. आता विमुद्रीकरणाच्या पूर्ण परिणामांसाठी थोडी वाट पाहावीच लागेल.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत नसल्याचं सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोग उद्या नवी दिल्लीत या यंत्रांचं प्रत्यक्ष सादरीकरण करणार आहे. अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करण्यात आल्याचा आरोप विविध विरोधी पक्षांनी केला होता. या यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत पुन्हा पूर्वीच्या मतदान पत्रिकांचा वापर करण्याची त्यांची मागणी होती. या पार्श्वभूमीवर या यंत्रांमध्ये फेरफार करून दाखवावा असं आव्हान मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी या पक्षांना दिलं होतं. दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान दिनानिमित्त मुंबई दूरदर्शन केंद्राच्या अभियांत्रिकी विभागात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. इंटरनेटच्या वापरातून तसंच माहिती आणि दूरसंवाद तंत्रज्ञानाचा वापर वाढवून समाजात जागृती आणि बदल घडवण्याच्या दृष्टीनं हा दिवस साजरा केला जातो. यानिमित्त दूरदर्शनमधल्या सात अभियांत्रिकी संस्थांनी एक विशेष परिषद आयोजित केली होती. अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान विभागाचे माजी सरचिटणीस एस आर अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद झाली. भिवंडी शहरात सुरू असलेल्या अनधिकृत टेलिफोन एक्सचेंजवर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागानं कारवाई केली आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या पाच आरोपींकडून साडेसतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भिवंडी शहर परिसरात अनधिकृत टेलिफोन एक्सचेंज सुरू करण्यात आलं होतं. अनधिकृत सिम बॉक्सचा वापर करून परदेशातून येणारे आंतरराष्ट्रीय कॉल स्वीकारले जात होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शासकीय कर बुडवल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे.
फीस के रूप में बड़ा नुकसान हो रहा था। डीओटी।
जलयुक्त शिवार अभियान यशस्वी करण्यासाठी जलव्यवस्थापनाबरोबरच पीक पद्धतीचं नियोजन आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सातारा जिल्ह्यात माण तालुक्यातल्या किरकसाल इथं जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत झालेल्या कामांची पाहणी करून मुख्यमंत्र्यांनी ग्रामस्थांसोबत श्रमदान केलं. त्यानंतर ते बोलत होते.
जलसंधारणाच्या विविध उपचार पद्धतीनं दुष्काळ मुक्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. गावाच्या शिवारात पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब अडवून जिरवला पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. किरकसाल गावानं अत्यंत दर्जेदार पद्धतीनं केलेलं जलसंधारणाचं काम राज्यातल्या इतर गावांसाठी प्रेरणादायी आहे, असं फडणवीस यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी सरकारमधून बाहेर पडायची तयारी आहे असा गर्भित इशारा देत कर्जमुक्ती दिली तर सरकार पडू देणार नाही अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली. शिवसेनेच्या मी कर्जमुक्त होणारच या अभियानाच्या अंतर्गत नाशिकमध्ये घेतलेल्या शेतकरी मेळाव्यात ठाकरे यांनी आज पुन्हा आक्रमक भूमिका घेत सरकारवर टीकेची झोड उठवली. कर्जमाफी हा तात्पुरता इलाज असेल तर तो इलाज करा, पुढचं नंतर बघता येईल असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री विरोधी पक्षात असताना कर्जमाफी मागायचे, आता सत्तेत आल्यानंतर त्यांचे अभ्यासू विद्यार्थ्यात रूपांतर झाले असा टोला ठाकरे यांनी लगावला. कर्जमुक्ती द्या किंवा शेतकऱ्यांना पंधरा लाख रुपये द्या, अन्यथा कर्जमुक्तीसाठी विधानभवनावर मोर्चा काढणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यात सांगितलं.
आणि आता जे शेतकरी कर्जमुक्ती मागतायत त्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाका ना. नको करू नका कर्जमुक्ती, तुम्ही पंधरा लाख रुपये द्या. पण शेतकरी तुमची भीक मागत नाहीये, एवढं लक्षात ठेवा. तुमच्याकडे भिकेला वाट तो वाट्या घेऊन आलेला नाही, तो मागतो त्याच्या हक्काचा मागतोय.
राज्य सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडल्यामुळेच कर वाढवून सामान्य जनतेवर भार टाकण्याचं काम राज्य सरकार करत आहे असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. राज्यात दुष्काळ जाहीर न करता पेट्रोलवर लावलेला सहा रुपयांचा अधिभार दुष्काळ संपल्यानंतरही घेतला जातोय आणि आता पुन्हा सरसकट अकरा रुपयांची पेट्रोल दरवाढ राज्य सरकारनं केली आहे असं ते म्हणाले. देशात सर्वाधिक महाग पेट्रोल राज्यात मिळत असल्याच्या निषेधार्थ आंदोलन करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पेट्रोलवर अधिभार लावण्याचा निर्णय सरकार मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं अशोक चव्हाण यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि मुख्यमंत्र्यांचा अत्यंत जवळचा असल्याचं सांगत अनेकांना कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या गणेश बोरसेला आज औरंगाबाद पोलिसांनी अटक केली. रावसाहेब दानवे यांना बोरसे करत असलेल्या प्रकाराची कुणकुण लागल्यानंतर दानवेंनी सापळा रचून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. या प्रकरणात बोरसेसोबत अनेक साथीदार असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. यापूर्वी बनावट नोटा छापण्याच्या गुन्ह्यातही बोरसेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. देशभरात विविध उपक्रम राबवून स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं जात आहे. या उपक्रमाला प्रतिसाद देत नाशिक शहरानं कचरा मुक्तीकडे वाटचाल सुरू केली आहे.
एक पाऊल स्वच्छतेकडे या ब्रीदवाक्याची कास धरत नाशिक शहरानं कचरामुक्तीच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. पालिकेत जमा होणाऱ्या कचऱ्यामधून वीज, गॅस, खत आणि इतर जळाऊ पदार्थ तयार करून प्रदूषणमुक्त होण्यासाठी पावलं उचलली जात आहेत. कचरा गोळा करणाऱ्या घंटागाड्यांवर स्पीकरच्या माध्यमातून ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याची सूचना नागरिकांना देण्यात येते. नागरिकांकडूनही या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळतोय. या कचरा विलगीकरणामुळे कचऱ्यापासून खत आणि इंधन तयार करण्याचं काम पाथर्डी इथं सुरू आहे. रोज चारशे पन्नास टन ओला आणि सुका कचरा निघत असून त्यापासून तयार होणारं सेंद्रिय खत शेतकरी खरेदी करतायत. शिवाय राहिलेल्या कचऱ्याचा मोठ्या कारखान्यांसाठी जळण म्हणूनही उपयोग होत आहे. या प्रकल्पाबरोबरच हॉटेलमधल्या टाकाऊ अन्नापासून वायू निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी जमशेदपूर इथल्या विल्होली वेस्ट मॅनेजमेंटनं तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलंय. वायू निर्मितीबरोबर मोठ्या प्रमाणात गॅसही तयार करण्यात येणार आहे. नाशिक महापालिकेतर्फे स्वच्छतेविषयी राबवण्यात येत असलेल्या या अभियानाचा इतर महापालिकांनी आदर्श घेतला तर स्वच्छ शहर अभियानाला नक्कीच हातभार लागेल.
ऑनलाईन सुविधेमुळे खरेदी व्यवहारादरम्यान होणारे आर्थिक फसवणुकीचे गैरप्रकार कायमचे बंद होऊन पारदर्शकता निर्माण होईल असा विश्वास राज्याचे नोंदणी महानिरीक्षक अनिल कवडे यांनी व्यक्त केला. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आतापर्यंत स्टॅम्प ड्युटी कमी भरण्याचे अनेक गैरप्रकार घडले आहेत. संबंधितांकडून विभागानं नोटिसा बजावून मालमत्ता जप्त केली आहे. मात्र यापुढे नोंदणी विभाग नागरिकांना सुलभ सुविधा देण्यासाठी तंत्रज्ञानाची मदत घेईल आणि घरपोच सेवाही लवकरच सुरू करू अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. तसंच येत्या एक ऑगस्टपासून सातबारा ऑनलाईन पद्धतीनं मिळेल असंही ते म्हणाले. बीड जिल्हा पोलीस विभागाच्या वतीनं ग्रामीण भागातल्या महिलांना कायद्याचं ज्ञान आणि महिलांविषयक कायद्याची माहिती व्हावी यासाठी महिला सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचं आष्टी इथं आयोजन करण्यात आलं होतं. महिला अधिक सक्षम व्हाव्यात, महिलांविषयक कायद्याचं ज्ञान मिळावं या उद्देशानं सोप्या भाषेत महिलाविषयक कायद्याचं पुस्तक तयार करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते विजय गोल्हार यांच्या हस्ते उपस्थित महिलांना या पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे यांच्या पार्थिवावर आज मध्य प्रदेशातल्या इंदूर इथं नर्मदा नदीच्या किनारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. केंद्रीय मंत्री डॉ हर्षवर्धन, उमा भारती, अनंत कुमार, नरेंद्र सिंग तोमर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासह विविध नेते उपस्थित होते. यावेळी बंदुकांच्या फैरी झाडून दवे यांना मानवंदना देण्यात आली.
त्यापूर्वी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांनी दवे यांचं अंत्यदर्शन घेतलं. दवे यांचं काल सकाळी नवी दिल्लीत साठाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं एम्स रुग्णालयात निधन झालं. आणि आता हवामान वृत्त. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली असून विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या चार दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान सव्वीस, नागपूर सेहेचाळीस बत्तीस, पुणे अडोतीस एकवीस, औरंगाबाद एक्केचाळीस पंचवीस, नाशिक सदोतीस तेवीस, कोल्हापूर पस्तीस चोवीस, रत्नागिरी चौतीस सत्तावीस, सोलापूर एक्केचाळीस सव्वीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कर समितीच्या श्रीनगरमध्ये आज झालेल्या चौदाव्या बैठकीत बहुतांश वस्तू आणि सेवांची कररचना झाली निश्चित. शिक्षण, आरोग्य, उपनगरीय रेल्वे सेवेला जीएसटीमधून वगळलं. पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार पातळ्यांवर आकारला जाणार जीएसटी. वस्तू आणि सेवाकर विधेयक मंजूर करण्यासाठी मुंबईत उद्यापासून राज्य विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता यांना विशेष सीबीआय न्यायालयानं ठरवलं दोषी. आप हवालामार्फत काळा पैसा पांढरा करत असल्यामुळेच केजरीवाल यांनी विमुद्रीकरणाला केला विरोध, कपिल मिश्रा यांचा आरोप. आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं तर शिवसेना सरकार पडू देणार नाही, उद्धव ठाकरे यांचं निवेदन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. श्रीनगर इथं झालेल्या दोन दिवसीय वस्तू आणि सेवाकर अर्थात जीएसटी परिषदेत बाराशेहून अधिक वस्तू आणि सेवांसाठी करांचे दर निश्चित करण्यात आले आहेत. एका अर्थानं देशातील कररचनेत एकसामायिकता आणत सामान्य नागरिकांना रास्त दरात वस्तू आणि सेवा उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असं म्हणता येईल. याच अनुषंगानं दर निश्चितीनंतर जीएसटीच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी सनदी अर्थतज्ज्ञ जयंत फालके यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.